Buldhana मध्ये एक नवीन संकट आता निर्माण झालंय. Shegaon तालुक्यातल्या बोंडगाव आणि परिसरातल्या गावांमध्ये केस गळतीनंतर आता नख गळतीच्या घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या या समस्येला आरोग्य विभागाला अजूनही नियंत्रणात आणता आलेलं नाही आणि या पार्श्वभूमीवर पुण्यामधल्या आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी आज बोंडगावला भेट दिली आणि बाधित रुग्णांबरोबर चर्चा केली, त्यांची विचारपूस केली. तीन महिन्यांपूर्वी केस गळतीमुळे हे गाव चर्चेत आलं होतं आणि त्यावेळी दिल्लीच्या I C M R पथकानं गावात येऊन केस, नख, पाणी, रक्त आणि अन्नधान्याचे नमुने गोळा केलेले होते. मात्र या तपासणीचा अहवाल अजूनही प्राप्त झालेला नाहीये आणि आता नख गळतीचे रुग्ण समोर येत असल्यामुळे आरोग्य प्रशासन खडबडून जागं झालंय.
पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल. आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे.
गावकऱ्यांना काय आवाहन कराल?
Zee चोवीस तास.